ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मुरबाड विधानसभा निरीक्षकपदी रविंद्र परटोले यांची नियुक्ती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी रमेश चन्नीथला यांच्या मान्यतेने प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी राज्यातील दोनशे बावन्न विधानसभा मतदारसंघात निरीक्षक नियुक्त केलेत. ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या शिफारशीनुसार प्रांतिक सदस्य तथा ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रवींद्र परटोले यांची मुरबाड विधानसभा निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. परटोले हे शहापूर तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. त्यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागात कार्यालयीन सरचिटणीस म्हणून काम केलंय. राज्य व जिल्हा स्तरावर विविध जबाबदाऱ्या पार पाडल्यात. मुरबाड विधानसभा मतदारसंघातील मुरबाड, बदलापूर, कल्याण ग्रामीण या तीन ब्लॉकमधील बीएलए बूथ कमिटी, मंडळ कमिटी कार्यरत आहेत की नाहीत याबाबत ब्लॉक अध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून माहिती अद्ययावत करण्याची महत्त्वाची जबाबदारी निरीक्षक म्हणून त्यांच्यावर देण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचे विविध स्तरातून कौतुक होत आहे.